गोष्ट दुसरी, अक्काचे लग्न. श्यामच्या आईचे प्रेम त्या सर्व भावंडात त्यांच्या बहिणीवर म्हणजेच अक्कावर जरा जास्तच होते. श्यामची बहीण म्हणजे त्याच्या आईची प्रतिमूर्तीच होती. दया, क्षमा, कष्ट व सोशिकतेची मूर्ती. या अक्काच्या लग्नाच्या वेळेसची ही गोष्ट. तिचे कितीतरी दिवस लग्नच ठरत नव्हते. तिला मंगळ असल्यामुळे अडचणी येत होत्या. शिवाय हुंड्याची अडचण होतीच, कारण श्यामच्या घरी कर्ज वाढतच चालले होते. पुष्कळ हिंडल्या फिरल्यावर एकदाचे अक्काचे लग्न ठरले. लग्न रत्नागिरीला होते. तेव्हा श्याम सहा सात वर्षांचा असेल. गावातली व घरातली मिळून पन्नास पाऊणशे मंडळी पालगडहून रत्नागिरीला समुद्रातून बोटीने जायला निघाली. श्यामची आई अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती. त्याची एक आत्या सुद्धा तिथेच बसली होती. तिचेही अंगावर पिणारे मूल होते, पण आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध नव्हते. त्यामुळे बाळाला वरचे दूध पाजले जायचे. पण आईच्या दुधाची चवच काही वेगळी असल्याने त्या वरच्या दुधाने बाळाचे फारसे समाधान होत नव्हते. आईच्या दुधात प्रेम, वात्सल्य असते आणि म्हणूनच ते दूध बाळाला बाळसे देते. आत्याचे बाळ तिचे दूध पिताना तिला चावले, तसे ती त्याच्यावर, अरे चावतोस काय असा, काय आहे त्याच्यात प्यायला, असे ओरडली. तसे ते बाळ अजूनच रडू लागले. काही केल्या राहीना. बोटीत गर्दी खूप होती. आत्याला मेल्याहून मेल्यासारखे झाले. श्यामची आई जवळच बसली होती. तिने स्वतःचे मूल एका गड्याजवळ दिले व नंदेकडून तिचे मूल घेतले व प्रेमाने त्याला पाजले. बाळ श्यामच्या आईच्या अंगावर प्यायला, हसू खेळू लागला. श्यामची आई लग्नात स्वतःच्या मुलाला रडवायची, पण नंदेच्या मुलाला शांत करायची. आत्याचे मूल रडू लागले की श्यामची आई त्याला घ्यायची, पाजायची. आईने कधी कुरकुर केली नाही. उलट तिला त्याच्यातच सुख आणि समाधान वाटायचे. पुढे श्यामच्या आईने ही गोष्ट श्यामला सांगितली व म्हणाली, आपल्या जवळ जे असेल ते दुसऱ्याला द्यावे, दुसऱ्यांचे अश्रू थांबवावे, त्याला हसवावे, सुखवावे. या आनंदासारखा आनंद नाही. स्वतःच्या मुलाचे कोडकौतुक कोणीही करेल, पण दुसऱ्याच्या मुलाचेही तितक्याच प्रेमाने जो करेल तोच खरा थोर.